आपण या निमित्तानं एक पुस्तकाचं देखील प्रकाशन करणार आहोत. ठाण्याचेच आपल्या बारचे मेंबर संतोष आंग्रे यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे, मराठीमधलं आहे, न्यायभाषा मराठीचे वर्तमान. या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं की न्यायालयाची भाषा मराठीत असावी म्हणून जो एक लढा आपले दिवंगत नेते शांताराम दातार यांनी सुरू केला होता. आणि मला आठवतंय की ओकसाहेब जेव्हा वकील म्हणून कार्यरत होते तेव्हा त्यांनी वकील या नात्याने अत्यंत मनापासून निशुल्कपणे त्यांचा आधार, त्यांचा पाठिंबा या लढ्याला दिला होता. आणि न्यायाधीश झाल्यानंतर देखील आपण सर्व जाणताच की कशा पद्धतीने त्यांनी त्याला मदत केली होती. त्या न्यायभाषेचं आजचं वर्तमान स्थिती काय आहे याचं उद्बोधन करणारं असं हे पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचं आता आपण इथं प्रकाशन करणार आहोत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कृपया हे पुस्तक जरूर घ्यावं आणि त्याचं मनापासून वाचन करावं. धन्यवाद. धन्यवाद. ओक साहेबांना विनंती करतो की त्यांनी संपूर्ण सभेला मार्गदर्शन करावं.
न्यायालयात मराठीचा वापर सुरू करावा ही चळवळ जी आहे, या चळवळीचं उगमस्थान हे ठाणे जिल्हा आहे. मगाशी शांताराम दातारांचा उल्लेख झाला, ते या प्रयत्नात आघाडीवरती होते. गजानन चव्हाण त्यात सामील होते, जायभवे साहेब होते, संतोष आंग्रे ज्यांचं प्रसिद्ध पुस्तक प्रसिद्ध झालं तेही त्यात सामील होते. प्राध्यापक पवारांसारखे जे कायद्याशी संबंधित नाही आहेत अशा काही व्यक्ती त्यात सामील होत्या. आणि त्याचा परिपाक असा झाला की 1998मध्ये महाराष्ट्र शासनाने अधिसूचना काढून जिल्हा न्यायालयापर्यंतच्या सर्व न्यायालयांची भाषा पूर्णपणे मराठी केली.
त्याची किती अंमलबजावणी झाली हा वादाचा विषय आहे. त्या अंमलबजावणीकरता एक समिती होती, या समितीचा अनेक वर्ष मी सदस्य होतो आणि असंही म्हणता येईल की त्याची अंमलबजावणी जेवढी व्हायला पाहिजे तेवढी झालेली नाही आहे.
न्यायभाषा मराठीचे वर्तमान हे ॲडव्होकेट संतोष आग्रे साहेब यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, त्याबद्दल त्यांनी लिहिलेल्या या पुस्तकाबद्दल ॲडव्होकेट संतोष आग्रे साहेब यांचं देखील मी आभार मानतो.